विशंभर झरेकर, रांजणगाव यांच्या शेतात आहोत. सोयाबीनवर फवारणी करताना कोणती काळजी घ्यावी यावर आज आपण प्रात्यक्षिक दाखवणार आहोत. त्यासाठी आपल्याला संरक्षणासाठी ही फवारणी किट उपलब्ध झालेली आहे. तर ह्या फवारणी किटचा कशा पद्धतीने वापर करायचा ते आता आपण सध्या बघू. बघा, या फवारणी किटमध्ये ॲप्रॉन आहे. ते आपण संरक्षण किट फवारणी करताना आपल्याला अत्यंत गरजेचं आहे, आवश्यक आहे ही फवारणी किट. अशा पद्धतीची फवारणी किट आपल्याला उपलब्ध झालेली आहे. ही फवारणी ॲप्रॉन अशा पद्धतीने ही फवारणी किट सर्व शरीरासाठी संरक्षण. आणि कधी पण फवारणी करत असताना शरीराला पूर्ण झाकलं पाहिजे याची काळजी घ्यायची. आपण जर कपडे जर अंगात नसेल तर ती याची फवारणी होती. पूर्ण कपडे हे पूर्ण शर्ट घातलेला आहे, हे पूर्ण शर्ट घालूनच आपण फवारणी करायची. शरीराचा कोणता भाग त्यानंतर आहे डोळ्यांवर विषारी औषधाचा प्रादुर्भाव होऊ नये किंवा तो टाळता यावा त्यासाठी आपण हे डोळ्यांसाठी संरक्षण किट म्हणजे चष्मा आपण वापरत आहोत. डोळ्यांचं संरक्षण करण्यासाठी आपण चष्मा घेतला आहे. त्यानंतर तोंड व नाक हे श्वासावाटे किंवा हवेवाटे आपल्या शरीरात विषारी कीटकनाशक जाऊ शकतात, त्यासाठी आपण हा मास्क वापर करत आहोत. आता बघा, तोंड आणि नाक हे दोन्ही आपल्या चांगल्या पद्धतीने झाकलेलं आहे. विषारी औषधापासून आपल्या शरीराला बाधा होऊ नये याची आपण काळजी घेत आहोत. त्यानंतर आहे टोपी. विषारी औषध आपल्या शरीरावर कोणत्याही भागावर पडू नये. जर आपण शरीराच्या उघड्या भागावर जर आपण फवारणी करत असेल उघड्या अंगाने, तर त्या त्वचेवर पडल्यानंतर त्वचेद्वारे आपल्या शरीरात विषारी घटक जाण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि ते विषारी घटक आपल्या शरीरावर जर सांडले तर ते शेतात आपल्या शरीरामध्ये जाऊन विषबाधा होऊ शकते. त्यासाठी हे ॲप्रॉन आपण घालत आहोत. ॲप्रॉन, नंतर हे मास्क, नंतर डोळ्यासाठी कवच म्हणून चष्मा आणि डोक्याला आपण टोपी घालत आहोत. अशा पद्धतीने.